Hello my dear students.
Hello teacher.
Okay, आज आपण बुद्धीला चालना देणारा एक बौद्धिक खेळ खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी एक आकृती तयार केलेली आहे. या आकृतीमध्ये किती चौरस आहेत रे? एक.
एक.
अगदी बरोबर, एकच चौरस आहे, है ना ओवी? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यापासून काय बनवायचं, तर बघा, एका चौरस आहे की नाही हा, त्याचे बनवायचे आहे दोन चौरस. किती?
दोन.
आणि त्यासाठी तुम्हाला चान्स पण मिळणार आहे दोन. कोणत्याही दोन स्टिक हलवायच्या आणि किती चौरस बनवायचे? दोन. समजलं सगळ्यांना?
हो.
चला आता ओवी पासून स्टार्ट करूया. ओवी बेटा सुरू. ओवीला तर घाई आहे पटकन करण्याची. ओके, एक चान्स ओवीचा झालेला आहे. अजून एक चान्स आहे ओवी. दोन चान्स मध्ये दोन चौरस बनवायचे, हे की नाही? हम्म. अजून एक स्टिक हलव. कुठे ठेवतीस बघ बरं. ओके, चला, तिने किती चौरस बनवलेत बघूया आपण. हां ओवी, तू छान प्रयत्न केला बेटा, पण इथे बघ, हा एक, हा दोन, हे की नाही? आपल्याला फक्त दोनच चौरस तयार व्हायला हवेत, हे की नाही? इकडे पण आणखीन एक आयत तयार झाला, इथे आयत तयार झाला, है ना? आपल्याला किती हवेत? फक्त दोन चौरस, हे की नाही? छान प्रयत्न केला बेटा तू. पुन्हा आहे तसंच ठेव. सुमित बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. दोन चान्स आहेत आणि दोनच चौरस बनवायचेत. ओके, पहिला चान्स, थोडा वेगळा विचार करा. त्याने सेम ओवी सारखंच केलेलं आहे, है की नाही? त्याने वेगळा विचार केलाच नाही. सुमित, वेगळं काहीतरी आपण डोकं चालवायला हवं, आहे की नाही? ठीक आहे, चल काय हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. जिया बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता जिया काय वेगळा विचार करतीये का. ओके, एक चान्स झालेला आहे आणि दुसरा चान्स. ओके, चला ओवी, सॉरी ओवी सारखंच तू पण केले जिया, है की नाही? फक्त ओवीने इकडे बनवलं होतं, आता तू इकडे बनवलंयस, है की नाही? पण आपल्याला काय हवेत? फक्त दोन चौरस, आणखीन दुसरा कुठलाही आकार नको. ओके, चल वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. सुमित बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. बघूया आता सुमितला जमतंय का. सुमित वेगळा विचार कर रे बाळा जरा. ओके, चला एक चान्स झालाय सुमितचा आणि दुसरा चान्स. बस दोनच चान्स आहे सुमित, तिसरा नाही बाळा, दोनच चान्स आहेत आपल्याकडे. चला सुमितने दोन इथे चौरस बनवलेले आहेत, पण एक स्टिक मात्र सुमित तुझी शिल्लक राहिली. छान प्रयत्न केला बाळा तू, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. विश्रांती बेटा ready?
Okay teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत हा तुझ्याकडे, वेगळा विचार कर. आता सगळ्यांनी ज्या स्टिक हलवल्यात ना त्या हलवून काय बनत नाहीये दोन चौरस.
डोकं लावा बरं की कुठे स्टिक्स ठेवल्यानंतर बरोबर दोन चौरस तयार होतील. Okay, very good. तू ना विश्रांती उत्तराच्या जवळ आहे, अजून थोडासा विचार कर. Well done Vishranti, very good. अगदी परफेक्ट. तिने बघा दोन स्क्वेअर तयार केलेले आहेत, दोन चौरस तयार केलेले आहेत. इथे दुसरा कुठलाच आकार तयार झालेला नाही. Very good and congratulation, very nice. जोरदार टाळ्या वाजवा यासाठी. खूप छान विश्रांती, तू बाकीच्यांनी ज्या चुका केल्या त्यातून तू शिकून तू स्वतःचं डोकं वापरून हे उत्तर शोधलेलं आहेस. Very good विश्रांती. आवडला गेम तुला? काय खेळा शिकायला मिळालं या खेळातून तुला? शिकायला मिळालं का नाही काहीतरी नवीन शिकायला मिळालं की नाही? की दुसऱ्यांनी ज्या चुका केलेल्या असतात त्या आपण न करता काय करायचं, उत्तरापर्यंत जायचं, है की नाही? खूप छान, मला फार आवडलं. बघा तू कितवीला आहे? दुसरी. बघा दुसरीच्या विद्यार्थिनींनी हे सॉल्व्ह केलेलं आहे. व्हेरी गुड, व्हेरी नाईस बेटा, I am proud of you.
हात.